नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेतकऱ्याने कोंबड्या आणलेल्या आहेत. आपण त्याची माहिती जाणून घेऊ. नमस्कार.
राम राम.
नाव सांगा की.
मोहन नामदेव आतकरे.
आतकर साहेब, आपण ही जी जात आहे ही कोंबड्याच म्हणायचं का ह्याला बी?
हा हा, गिनी गोल कोंबडी.
गिनी गोल कोंबडी काय?
हम्म.
बर, ही गिनी गोल कोंबडी जी आहे ही पिलेच्या स्वरूपात आणली होती का आपण?
हा, पिल्याच्यात.
आता किती संख्या आहे एकूण?
एकूण आता 10 आणलेली आहेत.
10. बरं, आपल्या कोंबडीत आणि ह्या कोंबडीत काय बदल नेमका?
बदलले, ही 2.5 किलो कोंबडी होती.
वजनानं?
वजनाला.
आणि आपली किती किलो होती?
आपली लय झालं किलो, 1.25 किलो, 1.25 किलोचे.
1.25 किलो? त्याच्यावर होत ना आपली?
नाही.
बर, आणि ही 2.5 किलो पर्यंत.
हा.
बरं, ही फक्त मांसासाठीच का दुसरं काय अजून ह्याचा उपयोग?
ह्याचा अंडी पिली काढायची.
अंडी ह्याची तुम्ही म्हणताय ना, अंडी काढायची, मग अंडी जी आहे ती ती ह्याच्या अंड्यासारखीच मागणी आहे का?
ह्याला लय मागणी आहे.
म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त मागणी आहे?
ही जोडी 1,500ला जाते अंडी घालायला लागल्यावर.
नर आणि मादी का?
हा, नर मादी 1.5 लाख.
1,500 रुपयाला?
बोंड्यानं आणली ती 1,500.
ही दोनच?
दोनच नुसते.
एवढं महाग?
लय महाग आहे.
काय कारण होते?
काय याची भानगड काय? मटण लय खास.
अंडी चांगली असते ती.
2.5 किलो मटण होतं ही वयात आलं. गुडघे कोंबड होते ती.
गुडघे एवढं?
हा, इथं लागते तसं.
बर बर. आता ही आपण आणली कुठनं नेमकं?
हे सोलापूरला आलतं, कर्नाटकातलं दुकान.
म्हणजे कर्नाटकमधनं माणूस सोलापूरला विकायला घेऊन येते.
मोठं दुकान होतं.
होतं, आता नाही.
होतं म्हणजे मांडून ठेवलेलं असं पालं मारून.
बर.
पालं मारून.
म्हणजे ही जास्त करून कर्नाटकमध्येच मिळते?
कर्नाटकात सगळी.
आपल्या महाराष्ट्रात नाही ती?
नाही नाही, मी आपल्यात उत्पन्न कोण काढत नाही, आपण काढणार आहोत.
हा.
हम्म.
बरं, पण देशी कोंबडी अंडी घेते का ह्यांची?
हा हा, घेते.
घेते का?
पहिली काढली ती मी.
बर.
पहिली.
गिनी गोल म्हणला काय?
गिनी गोल.
गिनी गोल.
हम्म.
मग ह्या ह्या कोंबड्याचा तपास म्हणजे तुम्हाला कसा लागला नेमकं काय, म्हणजे तुम्ही बघितलं होतं का?
पहिलं कांदा काय गेल्यावर नर्मादी आणली तुम्ही.
म्हणजे तुम्ही कर्नाटकमध्ये कांदा विकायला गेला होता?
नाही नाही, इथून सोलापूरला.
बर.
तिथं आलते.
बर.
त्यातली नर्मादी आणली होती.
हा.
त्याची अंडी काढली आणि ह्या कोंबडी खाली घातली होती.
बर.
त्याची 10-12 पिली काढली होती.
बर, मग ती 10-12 पिली काढलेली, मग ती काय झाली?
मोडली पुन्हा.
मोडली काय ती परत?
परत आणली ती.
आता ही किती आहे ती एकूण?
10 आहे ती.
10 मध्ये मादी किती आणि नर किती हो?
3 नर आले ते.
3 नर.
7 मादी आहेत.
7 मादी आहेत काय? आपला हिता आणून कितवा दिवस आहे?
8 महिना होऊन गेला.
एक महिना होऊन गेला. 10 माग आपला खर्च, एक पिलू कितीला असं?
300ला.
300 रुपयाला एक.
हा, 300ला एक.
म्हणजे 10 ह्याचं आपलं 3,000 रुपये गेलं.
तीन हजार रुपये झाले.
3,000 रुपये दिला आपण.
हा, 3,000 दिले.
ही पिशवीत पिले आणली?
हा, पिशवीत आणली.
एसटीत घेते ती ह्याला?
एसटीत मुकाट घातली ती.
मुकाटे घातली.
मग एसटीत वरडली केली तर?
नाही ती वरडत.
वरडत नाही ती?
नाही ती वरडत.
बरं बरं बरं. कारण एसटीत पक्ष्याला प्राण्याला घेत नाही ती म्हणून.
नाही, त्याला ओळखूच येऊ देत नाही.
बर बर बर. पिशवीत घातली ना आणली काय?
पिशवीत घालून आणली.
मग आल्यावर इथं काय ह्यांचं नुकसान नाही ना? सगळी 10च्या 10 आहे ती का आता?
10च्या 10 आहे ती सगळी.
पण एक जरा बारकं दिसतंय हो, काय भानगड आहे?
ती बारीक लागलं मापात बैलच नाही आम्ही गडबडीने.
असं आहे काय?
एक मापात बैल जरा किचकाट आहे पण ती.
आहे का ना, किचकाट दिसतंय जरा.
ही नर आहे बघा ह्या.
ही दोन मोठा आहे.
ही एक आहे.
हां.
ही एक आहे.
हां.
आणि दुसरा ती वरी केस आहे ती का?
होय.
एक, दोन.
बर. हां.
आणि मला वाटतं ती त्याच्यावर केस आहे ती का?
आहे ती.
ती तीन आहे ते नर.
म्हणजे ज्याच्या वर केस आहे ती ती नर म्हणायचं.
अशी नर. आणि ही लाल आहे का?
होय.
ती ती नर आहेत.
बरोबर.
ही दोन आणि तेव्हा ती वरला घालाय.
केस आहे ती.
ही नाही, ही दोन आहेत.
ती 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 ठीक आहे, केस दिसते.
नर आहेत.
मग आता आणल्यापासून ह्यांचा सांभाळ कसा आहे काय?
हे काय आहे असं सांभाळायचं.
काय खायला टाकतो?
ज्वारी, गहू, बाजरी.
बर.
तांदूळ.
ह्याच्यात कोंडाची का?
हा. हे साप फीप अजिबात येऊ देत नाही त्याला.
सापालाही?
अजिबात येऊ देत नाही.
बर, म्हणजे आपल्या कोंबड्या भिवून पळते त्यांना.
घेऊन हे काय ते मारते त्याला.
बर, आणि मुंगस हे आलं तर?
मुंगस आल्यावर बी येऊ देत नाही त्याला.
मुंगसाला बी लय ओरडत त्या काय?
लयवर किती चिरकत आहे तिने.
बरं, म्हणजे ह्या कोंबड्याला सापाचं भ्यान आहे म्हणायचं.
नाही नाही, साप नाही, आतमध्ये चुकाटा येऊ देत नाही, पाल नाही, सरूड मारून टाकते ती, बिळकुंड्या मारून टाकते ती.
बिळकुंडे ही सगळं.
सगळं मारते.
बरं.
हा.
ह्यांची आता म्हणजे पुढचं उत्पादन कधीपासून आपल्याला हो? म्हणजे अंडी घालायची म्हणलं तर हे कधी?
अजून 1.5 महिन्यानं चालू होते अंडी.
1.5 महिन्यांनी चालू होते ती.
1.5 महिन्यानं चालू होते.
म्हणजे अजून आपल्याला 1 महिना आणि 10 दिवस थांबावं लागतं.
1 महिना 10 दिवस.
ह्याची अंडी अगोदर तुम्ही खाल्ली ती का?
लय खाली, लय नंबर एक अंडा. आपल्या देशी अंडे एक अंडा उजवा अंडा.
बर, काय नेमकं उजवं म्हणजे टेस्ट भारी ह्याची का काय?
हा. चवदार.
चवदार. मग आपल्या महाराष्ट्रात कशी काय नाही ती कोंबड्या ही?
त्याचं माहिती नाही कोणाला सांभाळण्याची.
हा, काय माहिती सांभाळायची म्हणजे काय वेगळं काय सांभाळावं लागतंय?
पहिली मी आणली होती म्हणून दोन नर माझी आणली होती म्हणून परत आता मी लांब आणली होती.
बरं
ना काय काय लोक भेटते ह्याला कसं सांभाळायचं.
बरं बरं.
ही उडती जात ह्याच्या, हा ह्याच्या कळ्या मारल्या त्या.
उडती. कळ्या मारणं म्हणजे काय हो?
हा, हे काय पकाची पंख आहेत का का
होय.
गेल्या वेळेस आणले का,
कांढरले
हां हां.
आज उडून गेलो होतं का, उद्या सकाळी आलं बघा.
ते तिकडल्या शेतात गेलत कुठल्या रातचं.
तिकडे शेतात गेलतो.
म्हणजे एवढ्या उडते त्या?
हा, तिकडल्या शेतात गेल.
ते शेत तुमचं 1.5 किलोमीटर अंतर आहे की.
मग तिथनंच उडत गेलं बा तिकडं.
बरं, त्याच्यामुळे सांभाळत नाही ती काय? असं आहे काय?
आणि अंडी कुठं घालते ती?
हां.
ते नाला होता रामाचा त्याचा, त्या नाल्याने अंडी होती.
होय.
आणि खोपी करून जिथं माणूस कुणाला जायत नाही तिथं जाऊन अंडी घालते.
यो यो. होय. मग आता हिथं पाळलेले आता मग परत उडाली केली तर का उडणारच नाही ती?
ना, उडत नाही ती.
बरं, त्यानंच दिलं का तुम्हाला ते पक्काचं काय करून द्यायचं ते?
उडत नाही, म्या काढली कात्रीने.
तुम्ही काढले ती? बरं बरं.
नाही तर
मग आता इथं अंडी घालू शकतात का?
हा, ह्या इथं कुठे बी घालते ती आता.
तसं न हो, तिकडं नाल्यात घातली होती म्हणता, मग आता इथं
आता ही काळ्या मारल्या त्या उडा येत नाही.
एकच होतं हो म्हणून ती आता लय आहे ती कुठलं जात.
एक होतं.
त्याच्यामुळे जायची नाही.
जात नाही ती, फुटून जात नाही ती.
बर बर
त्या पत्र्यावर उभा राहते ती.
तिथनं खाली येते.
तिथनं खाली पडायला उड्या टाकत नाही ती.
पड्या सोडत नाही.
कात्रीनं तुम्ही जी पक्क काढली म्हणता ती तुम्हाला अगोदर माहित होतं काय?
हा, ती काय पक्क काढली ती एक थोडं फुल आहे.
वरची होय.
ती काय काढली.
उडा येत नाही जास्त.
बर बर
नाही तर कसला बी मांजर येऊ द्या, कुत्री येऊ द्या, त्याला जमू देत नाही, गवत नाही ती. गवत नाही. आ जवळ आहे का, हिथनं गेला असं उडत.
बरोबर आहे. अहो, 1.5 किलोमीटर अंतर आहे ती.
त्या वरल्या तर बारीक होता ते तिथवर गेलो, तिथनं आलो जाहोळीत माघारी.
हा हा हा
तिथनं बसले आणि बैल उडत उडत तिकडे गेलेलो.
लक्षात ठेवते ती बघा नेमकं.
आणि तिथं तिथं रात काढली.
बर बर बर
सकाळी उडत उडत इकडं हांबीराभाऊच्या कोट उताच्या इकडं आलं. तिथनं मी कुलविलं, दोन ठिकाणी टपा खाल्ला आणि इथं येऊन बसला.
तात्या, पण ही जी आपली देशी कोंबडी आहे ती आणि ही ही काय भांडणं बिंडणं खेळतात का हो?
काय नाही.
नाही ना?
नाही नाही, अजिबात नाही.
पिल्यांना म्हणजे चुचीनं मारणं
काय काय मारीत नाही ती, लय गरीब जात. मांडीवर येऊन बसते ती, आपण बसलो.
बर बर बर
ती जाईल तिकडे तिकडे त्या मांडीवर येते.
खायला टाकतात म्हणून.
हं. लय कडू गरीब जात.
पण मोठी झाल्यावर जरा म्हणजे असं
ती नर चावते ते.
हा, तीच म्हणलं की आपल्या कोंबड्यासारखं.
हं, माणसाला.
माणसाला ना. हा, पण आपलं कोंबडं चावतेत की काय काय?
चावते तर, पण ही जरा जास्त रागीट आहे.
बर.
काय खपत नाही त्यात.
मग तसंच काय झालं जरा अवघड आहे म्हणून सांभाळत नसतील हो एखाद्या वेळेस.
काय अजून म्हणजे चावला नाही पाहिला ना आता यात काय निघते.
छान आहे, माहिती दिली आम्हाला त्याच्याबद्दल धन्यवाद तात्या.